अन्न प्रत्यक्ष करी तृप्ती, अन्य क्षुधा निवारे निश्चिती, अन्नदाते स्वर्गासी जाते, देव पूजिती तयासी.
अन्नदानच का करायचं? तर अन्नदानामध्ये तृप्ती आहे. माणसाचं समाधान कुठं होतं? अन्नदानामध्ये होतं. थोडासा भात जरी जास्त वाढला तरी त्याचं पोट भरतं. बाकी तुम्ही काही बी द्या, किती बी पैसे द्या, सोनं द्या, पोट भरतं का? वस्त्र अलंकार द्या, पोट भरतं का? थोडंसं पात्रामध्ये जास्त झालं की माणूस म्हणतो आता बास. म्हणजे अन्न हे तृप्तीसाठी असतं. अन्नानं माणसाचं समाधान होतं, तृप्ती होती. आणि ज्यानं अन्नदान केलंय तो स्वर्गाला जातो. स्वर्गामध्ये गेल्यावर लोक, देव लोक त्याची पूजा करतायत असं सांगतात.
अन्न नसता शरीर नासत, पंचधातु क्षीण होत, बळवा नाही नाश पावत, अन्न नसता तयासी.
अन्न जर शरीरामध्ये नसेल तर तुम्ही किती दिवस जगणार आहे तो? 4 दिवस जर नाही जेवलं तर ताकद शरीरामधली संपत्ती, शरीर क्षीण होतं, माणसाला चक्कर येते. किती बी पहिलवान असू द्या, बळवान असू द्या, जर पोटामध्ये अन्न नसेल तर तो जगू शकत नाही. म्हणून अन्न अधीन माणसाचा जीव आहे असं सांगतात.
सायं प्रात अग्निहोत्र हवन यथाविधी करिता जाण, वृष्टी होत त्या पुण्यान अन्न निर्माण वृष्टीपासून.
आणि अग्निहोत्र हवन यज्ञ केल्यानंतर ना त्याच्यापासून काय होतं? वृष्टी होते, पाऊस पडतो, यथाकाळी पाऊस पडतो. यज्ञ दान वगैरे केलं तर पाऊस पडतो आणि पावसापासून अन्नाची निर्मिती होते असं सांगतात.
विवाह यज्ञ प्रेत कार्य समस्त अन्नहीन केल्यान शोभत, हेमरत्ने असल्या बहुत शोभा सर्वता न पावेची.
अहो, एखादा विवाहाचं कार्य असेल, विवाहामध्ये लग्नामध्ये जर जेवणच नसेल तर त्या लग्नाला किंमत येत नाही. म्हणजे लग्नामध्ये जेवण लागतंच. पुन्हा प्रेत काम असेल, प्रेत कार्य असेल, प्रेत कार्याला सुद्धा जेवण लागतं. म्हणजे कोणतंही कार्य असू द्या, जेवणा व्यतिरिक्त असेल तर त्या कार्याला किंमतच येत नाही. म्हणजे त्या कार्यामध्ये जेवण श्रेष्ठ आहे. तुमच्यापाशी संपत्ती किती आहे, सुवर्ण किती आहे याला महत्व नाही, अन्नदानाला महत्व आहे असं सांगतात.
भूते अन्नापासून होती, अन्ने उदक वृष्टीने उदवती, यज्ञे पर्जन्यादि प्राप्ती, अन्न निरुती यज्ञ होय.
आणि जीवन जगामधले जेवढे सगळे प्राणी आहेत ते प्राणी अन्नापासूनच आहे, जीवन जगतायत. पंचमहाभूत हे अन्नापासून आहे. अन्नापासूनच पाऊस पडतो. अन्नापासूनच यज्ञामुळं पर्जन्याला प्राप्ती होते, यज्ञामुळं पाऊस पडतो आणि पावसामुळं अन्न तयार होतं असं सांगतात.
अन्न विष्णू देव, अन्न से देव भव, अन्न ब्रह्मा देव देव, सोम रवी मरुद्र अन्न.
अन्न ही सर्वश्रेष्ठ आहे, स्वतः विष्णूच अन्न आहे. कारण अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटलंय, पूर्ण ब्रह्म भगवंत आहे. त्याच्यामुळे अन्न म्हणजेच देव आहे, अन्न म्हणजेच ब्रह्म आहे, देवादिदेव म्हणजेच अन्न आहे. चंद्र, सूर्य, ग्रह ही सगळं अन्न स्वरूप आहे असं सांगतात.
अत एकवदे अन्नदान करावे प्रेत मुक्तर्थ जान उदक युक्त विशेषे पूर्ण दान महिमान वाढ असे.
अन्नदानाला खूप श्रेष्ठ आहे. प्रेताच्या मुक्तीसाठी अन्नदान करावं. अन्नदान केल्याशिवाय त्या जीवाची प्रेतामधून मुक्त होत नाही. अन्नदान केल्यानंतर ना त्याला मुक्ती भेटते. त्यामुळे विशेष सांगितलं, पाणी आणि अन्न ही माणसाच्या मुक्तीचं स्थान आहे असं सांगतात.
याच विषयी पुरातन कथा ऐक पन्नगाशन, पूर्वी त्रेतायुगी मी जाण रामावतार धरिला.
आता भगवान श्री विष्णू गरुडाला सांगतात, गरुडा हे अन्नाविषयीची एक गोष्ट मी तुला सांगतो. ज्या वेळेस त्रेतायुग होता त्या त्रेतायुगामध्ये असताना मी भगवान श्रीरामांचा अवतार धरला होता. त्यावेळेस काय झालं?
त्या अवतारी अगस्तीने कथन केले मज कारणे ते ऐक एकाग्रमने निरूपण करीतो ते.
आणि राम अवतार मी धारण केलेला होता. राम अवतार चालू असताना अगस्ती ऋषींनी मला ही गोष्ट सांगितली होती. म्हणजे अन्नदान किती श्रेष्ठ आहे याच्याविषयी गोष्ट मला अगस्ती महाराजांनी सांगितली होती. तेच तुला सांगतो, ऐका.
ऐके रामा कथा विचित्र, मी तीर्थयात्रा करिता अपार, कोणे एके स्थळी अरण्य सुंदर महासरोवर तया माझी.
अगस्ती ऋषी रामाला सांगतायत की रामा ऐक म्हणले, कारण ऋषी आहे मी, ऋषीचं काम असतं तीर्थयात्रा करणं. मी तीर्थयात्रेला जात असताना एके ठिकाणी एक सुंदर अरण्य लागलं आणि त्या अरण्यामध्ये एक मोठं सरोवर होतं. काय झालं?
एक योजने तलाव विस्तरण चक्रवाक कार कंड वाकीर्ण आश्चर्य रूप संपूर्ण परितपोधन न शेवती.
अगस्ती ऋषी रामाला सांगतायत की रामा, अशा प्रकारचं एक योजन म्हणजे 12 किलोमीटर एक योजन तलाव होतं त्या तलावामध्ये पक्षी, कारंड, चक्र, वाघ, चातक सगळं सुंदर रमणीय ते तलाव होतं. पण आश्चर्य असं होतं की ती तलावाच्या पाशी कोणताच साधू राहत नव्हता, कोणच तपस्वी राहत नव्हता. मग आश्चर्य वाटलं, एवढं सुंदर आहे तरी तर राहत का कोणी नाही, असं अगस्त्य ऋषी रामाला सांगतात.
त्या सरोवरात टाकी एक रात्री मी राहिलो रावणारी, उदय पावता तमारी तटकावरी मी गेलो.
आणि त्या सरोवराच्या तटावरती मी एक रात्र राहिलो होतो. कोण सांगतंय? अगस्त्य ऋषी रामाला सांगतायत. एक रात्र रात्र झाली होती म्हणून अरण्य लागलं होतं. त्या सरोवराच्या किनारी मी थांबलो आणि सूर्य उगवल्यानंतर ना त्या सरोवराच्या जवळ गेलो. काय झालं?
तव ते ते पाहिले अपूर्व संपुष्ट आणि अजर सव, उदकाच्या समीप अभिनव देखोन विस्मय मज झाला.
आणि त्या सरोवरापाशी मी गेलो तर मला असं दिसलं, अपूर्व म्हणजे कधी न घडणारं आश्चर्य वाटणारी एक गोष्ट मी पाहिली. काय? तर त्या तलावामध्ये, त्या पाण्यामध्ये, पाण्याच्या जवळ एक प्रेत होतं. प्रेत दष्टपुष्ट होतं, म्हणजे पैलवानाचं शरीर असावं का काय, असं दष्टपुष्ट प्रेत त्या तलावाच्या किनाऱ्याला मी पाहिलं होतं.
एक मुहूर्त चिंतन करीत उगाची राहिलो तटस्थ, काय हे अपूर्व दिसत आयसे चिंतन करीत असता.
आणि एक मुहूर्त थोडासा वेळ मी विचार केला की इथं प्रेत कसं आहे, एवढं सुंदर रमणीय स्थान आहे, पशुपक्षी आहेत, सुंदर पाणी वगैरे आहे आणि अशा ठिकाणी ही प्रेत इथं कसं आला असेल याचा विचार मी करत असताना काय झालं?
एक मुहूर्त लोटल्यावरी विमान पाहिले मनोज वापरी, येत त्यात दिव्य शरीरी हंस विमाने बैसोनिया.
एक मुहूर्तपर्यंत मी विचार करत होतो त्या सरावाबद्दल, त्या प्रेताबद्दल. पाहिलं की मनोवेगाने एक विमान आलं तिथं. मी हे सगळं पाहत होतो. मनोवेगानं विमान आलं आणि त्या विमानामध्ये दिव्य शरीराचा हंस त्या विमानामध्ये बसून येत असताना मी पाहिला.
त्या विमाना माझी पंचसता आप्तदारा संग सेवा करीत, सर्व सुंदरी अलंकार मंडित रमवित तया प्रती.
आणि त्या विमानामध्ये 500 अप्सरा होत्या त्या विमानामध्ये. त्या विमानामध्ये जो पुरुष आहे त्या पुरुषाची सेवा करत होत्या. सुंदर अलंकार मंडित अशा पद्धतीच्या असणाऱ्या स्त्रिया त्या विमानामध्ये होता मी पाहिलं.
कित्येक गाती कित्येक नाचती, कितीक वादे वाजविती विना पट नाना रीती.
कित्येक जण गाणी गात होते, कित्येक जण वाद्य वाजवत होते, वीणा अनेक प्रकारचं गायन त्या अप्सरा करत होत्या असं सांगतात.
तो पुरुष विमानातून देवस अवकाश उतरला जाण, तृप्तीपर्यंत सव मास भोजन करिता झाला रघुवीरा.
आणि अगस्त्य ऋषी रामाला सांगतायत, मी जी पाहिलंय ती सांगायला लागलोय, आणि जी पाहिलंय त्याला प्रमाणाची काय गरज आहे, प्रत्यक्षाला प्रमाणाची गरज नाही. मी असं पाहिलं की त्या सरोवराच्या किनाऱ्याला एक विमान आलं, त्या विमानामधून एक पुरुष उतरला, दैदिप्यमान तेजस्वी, ज्या पुरुषाच्या सेवा करायला 500 अप्सरा होत्या. त्या पुरुष विमानामधून उतरला आणि जे प्रेत होतं पाण्यामध्ये ते प्रेत ते पुरुष खाऊ लागलं असं सांगतात.
पान पलटले.
पान.
मग कसं कळालं?
काय लाईट टाकले.
पोट भरोस्त खाऊ.
येत असतील.
पोट भरोस्त करा तृप्तीपर्यंत, तृप्तीपर्यंत शिवमास भोजन. मायगुती विमाने आरुडला मी तयासी झालो पुसता, कोण तू देव सवकाश असता आचार्य निंद करी तोशी.
आणि त्या विमानामधून पुरुष उतरला, त्यानं त्या प्रेताचं भक्षण केलं. आता एवढा सुंदर विमानामधून उतरलेला पुरुष आहे, ज्याच्या सेवेसाठी 500 अप्सरा आहेत, नृत्य गायन करतायत, त्याचं मनोरंजन करताय, आणि असा पुरुष विमानामधून उतरला आणि पोट भरेपर्यंत तो त्या प्रेताला खात होता आणि नित्यक्रम होता त्याचा. आणि परत तो विमानामध्ये बसला. मग अगस्त्य ऋषी म्हणतायत, माझ्या मनामध्ये शंका आली म्हणून मी त्या व्यक्तीला, त्या पुरुषाला विचारलं.
काय याचे कारण असे आश्चर्य वाटते मज संपूर्ण, तुझ्या आहाराचे श्रवण कराया संपूर्ण इच्छितो मी.
आणि अगस्त्य ऋषींनी त्या विमानामधल्या पुरुषाला विचारलं, बाबा एवढा विमानातून उतरलाय आणि असं आचारहीन एवढं निंद्य प्रवृत्तीचं काम तू का करायलाय, काय या प्रेताचं भक्षण करायलाय, त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे? रोज विमानामधून येतो आणि प्रेत खातो खाली जमिनीवरती येऊन, काय त्याचं कारण काय आहे, असं अगस्त्य ऋषींनी त्या पुरुषाला विचारलं.
आयसी ऐकोनी माझी भारती स्वर्गवासी तो प्रांजली सुमती, बोलता झाला मज प्रति रघुनंदना शुभाक्षरे.
आणि अशा प्रकारचं माझं वचन ऐकलं, मी त्याला विचारलं की प्रेत भक्षण करण्याचं, प्रेत खाण्याचं काय उद्देश आहे, काय कारण आहे. त्यावेळेस तो स्वर्गातून विमानामधून आलेला सुंदर भाषण, विनोदात्मक किंवा सुंदर अशा प्रकारच्या वाणीनं मला सांगू लागला, तेच तुम्ही ऐका.
म्हणे ऐक मुनिवर्या माझे व्रत, जे सुख दुःख मजला प्राप्त, कर्माचा दुरित कर्म होत तोची ऐक ऋषी तमा.
आणि त्यावेळेस तो पुरुष, तो माणूस ऋषीला सांगू लागला, ऋषीवर्या ऐक म्हणले माझा इतिहास, इथं प्रेत खाण्याचं जे आज माझ्या वाटेला आलेला आहे, नशिबाला आलेला आहे, त्याची कहाणी तुला सांगतो, त्या पाठीमागचा इतिहास सांगतो, ऐका.
पूर्वी विदर्भ वैदर्भ देशात सुदेव राजा मम पिता विख्यात, लोकत्रयी कीर्ती भरीत असता झाला पूर्वयुगी.
आणि पूर्वी वैदर्भ देशामध्ये माझा वडील सुदेव नावाचं त्याचं नाव आहे, तो माझा पिता आहे, प्रख्यात आहे, लोक त्रिभुवनामध्ये त्याची कीर्ती होती असं सांगतात.
त्याच्या भार्या दोघी जणी पुत्र झाले तया लागुनी, मी वडील श्वेत महागुनी सुरत धाकुटा झाला.
आणि त्याला दोन पत्न्या होत्या आणि त्या दोन पत्नीला दोन मुलं झाली. जी वडील, मी जी मोठा मुलगा झालो, माझं नाव श्वेत आहे आणि माझ्या लहान भावाचं नाव सुरत आहे. अशा प्रकारचा तो विमानातून माणूस अगस्त्य ऋषीला सांगू लागला.
अनंतर पिता पावला मरण, पौरी केले मज अभिषिंचन, राजा केले न्याय करून बहुत दिन वर्षा सहित.
त्याच्यानंतर ना माझा जो वडील आहे, कालांतरानं वडील मरण पावला. वडील राजा होता. वडील मेल्यानंतर ना सहज राजगादी माझ्याकडे आली आणि राजगादी आल्यानंतर ना मी प्रजेचं पालन केलं, व्यवस्थित पद्धतीने न्यायनीती करून राज्य सांभाळलं. काय झालं?
प्रजा पाळिल्या पुत्रा परी, परंतु ब्राह्मणाशी मी संसारी, अन्न न दिधले सत्पात्री, दाने बहुत अन्य केली.
आणि मी प्रजेचं पालन केलं, मी राजा होतो, प्रजेला पाहिजे ते दिलं, पण एक अपराध केला मी जीवन जगत असताना की ब्राह्मणाला कधीच अन्नदान केलं नाही. ब्राह्मणाला मी कधी कुठल्याही प्रकारचं अन्न दिलेलं नाहीये. बाकी सगळं एवढा एक अपराध सोडला तर बाकी सगळी दानं मी केली, फक्त अन्नदान कधी केलं नाही, असं तो विमानामधला पुरुष अगस्त्य ऋषीला सांगू लागला.
मग प्रवेशलो तपवन कुंभोद्वातेची हे जाण, मृग पक्षी वर्जित संपूर्ण शिवनी प्रवेशलो.
आणि नंतर ना मग मी तप करण्याच्या उद्देशामध्ये याच वनामध्ये आलो होतो. ही आता जी तुम्ही ज्या वनामध्ये आलाय ना त्याच अरण्यामध्ये मी आलो, जिथं कुठल्याही प्रकारचं हरिण नाही, पक्षी नाही, अशा प्रकारचं हे वन, या वनामध्ये मी आलो असं सांगू लागला.
सुरेत राज्य दिदले म्याहे सरोवर सेविले, येथे दारुण तप मांडिले सहस्त्र संख्या संवत्सर.
माझा जो लहान भाऊ आहे सुरथ, त्या सुरथाला मी तिथलं राज्य दिलं वैदर्भाचं, आणि मी ह्या सरोवराच्या किनाऱ्यावरती आलो आणि इथं मी तप केलं. 1000 वर्ष मी या किनाऱ्याला, या नदीच्या किनाऱ्याला, तलावाच्या किनाऱ्याला मी इथं तप केलं असं सांगतात.
मग मी पावलो मरण झाले दिव्य शरीर दे दीप्यमान, विमाना माझी बैसोन ब्रह्मलोका प्रती पावलो.
मग कालांतरानं मला मरण आलं, मी मेलो. 1000 वर्ष तप केल्यानंतर ना मी मेलो. मेलो तरी माझं शरीर दिव्य अशा प्रकारचं पावन झालं. विमान न्यायला आलं मला, विमानामध्ये बसलो आणि ब्रह्मलोकाला निघून गेलो.
ते ते सुधा तृष्णा मज त्वरित मुनी सत्तमा लागली बहुत, इंद्रिय व्यथित झाले समस्त प्राण व्याकुळ होत पै.
आणि मग मला तिथं गेल्यानंतर खूप भूक लागली, तहान लागली. मी त्या तलावाच्या किनाऱ्याला तप करता करता मेलो. मेल्यावर माझं शरीर तिथंच राहिलं. मला दिव्य देह भेटला. विमानामध्ये बसून ब्रह्मदेवाकडे गेलो, ब्रह्मलोकाला. आणि ब्रह्मलोकाला गेल्यानंतर ना तिथं मला तहान लागली, भूक लागली. तहान आणि भुकेनं माझं शरीर व्याकुळ झालं. मग काय झालं?
मग ब्रह्मयाशी पुशिला आहार, भगवंता काय भक्षो सत्वर. ब्रह्मदेव बोलिला उत्तर, स्वदेह समग्र भक्षण करी.
मग मी ब्रह्मदेवाला विचारलं, म्हणले भूक लागले, जेवायला काय आहे? त्यानं सांगितलं तू मरून वरी आलाय, पण तुझं जी प्रेत आहे ती तिथंच तलावाच्या कडेला पडलंय, तर तू खाली जायचं आणि तुझंच प्रेत तू खायचं, स्वतःच्या देहाचं तू भक्षण करायचं, कारण तू जमिनीवर जिवंत असताना कुणाला अन्न दिलं नाही, त्याच्यामुळं तुलाही इथं अन्न नाहीये, तुझ्यासाठी सुद्धा आमच्यापाशी अन्न नाही. खाली जा जमिनीवरती आणि जिथं तुझा देह पडलाय तीच देह तू रोज जाऊन तिथं खायचं आणि तुझी जी भूक आहे ती भूक भागवायची, असं ब्रह्मदेव त्या पुरुषाला सांगू लागले.
आपुले नित्य स्वादू मास भक्षित जाई अति रक्षित, तपो तेज पुष्टिता शरीरास राहे तुझ्या उत्तम.
आणि ब्रह्मदेवाने सांगितलं आपलंच मांस तू त्या ठिकाणी भक्षण करायचं, रोज भक्षण करायचं. तप तेजानं तुझ्या शरीराला पुष्टता आलेली आहे, तपाच्या सामर्थ्यानं तुझे शरीर धष्टपुष्ट झालंय, त्यामुळे अनेक वर्ष जरी तू तुझ्या शरीराचं भक्षण केलं तरी तुझं दिवस निघून जाते. तू तुझ्याच शरीराचं भक्षण करायचं असं ब्रह्मदेवानं सांगितलं म्हणतात.
आगा श्वेत राजा पूर्व काळे अन्नदान न केले त्वा भूतळी संन्यासी अतिथी ग्रहाजवळे आलिया ही मोहेन दिदले अन्न पै.
आणि ब्रह्मदेवाने सांगितलं, तुला तुझं प्रेत खाण्याचं का आम्ही सांगायलोय, कारण तू जिवंत असताना कधीच अन्नदान केलं नाही. जमिनीवर असताना, तू पृथ्वीवर असताना, जिवंत असताना घरामध्ये अतिथी आलाय, संन्यासी आलाय, ब्राह्मण आलाय, दारात आलाय, तरी तू त्याला अन्न दिलं नाही आणि अन्न न देता त्याला तू उपाशी पाठवलं, म्हणून तुलाही आम्ही तुझंच शरीर भक्षण करायला देतो, ब्रह्मदेव त्या माणसाला सांगतात.
त्या दोषे सुधा तृष्णा स्वर्गी बाधते पुण्य पुरुषा परिहार याचा सहसा स्वर्गा माझी नसेची.
स्वर्गामध्ये तहान भूक लागण्याचं काही कारण आहे. जमिनीवर तुम्ही पाणी दान केलेलं नसतं आणि अन्नदान केलेलं नसतं, कोणाला जिवंतपणी पाणी दिलेलं नसतं, अन्न दिलेलं नसतं, म्हणून स्वर्गामध्ये भूक लागते. आणि स्वर्गामध्ये भूक लागल्यावर यांचं जेवण स्वर्गामध्ये नसतं, मग असंच जमिनीवर येऊन काहीतरी खावं लागतं. म्हणून तुझ्यासाठी तुला इथं अन्न नाहीये स्वर्गामध्ये, खाली जा आणि स्वतःच्याच शरीराचं भक्षण कर, असं ब्रह्मदेव सांगू लागले.
यास्तव शरीर पुष्ट मास भक्षित जाई अमृत रस समान तृप्ती तुझे मानस नित्य पावत जाईल पै.
याच्यासाठी तुझं शरीर धष्टपुष्ट आहे, तू मरून पडलेला आहे तिथं, तुझं जी प्रेत आहे ती प्रेत तू भक्षण करायचं, रोज करायचं, त्याच्यामुळं तुझं जी काही तृप्ती आहे ती तृप्ती होईल, पोट भरल, असं ब्रह्मदेव सांगू लागले.
अगस्त्य जो का महामुनी तीर्थयात्रे प्रसंगे त्या स्थानी स्वतः दुर्धश येईल ये क्षणी कष्टमुक्त होशील तेव्हा.
मग हे असं करत असताना तुझा उद्धार कधी होणार, तू मुक्त कधी होणार? तर असं अनेक वर्ष दिवस गेल्यानंतर ना एक दिवस अगस्ती महामुनी तिथं त्या असणाऱ्या तीर्थयात्रेच्या निमित्तानं त्या वनामध्ये येतील आणि अगस्ती ऋषी स्वतः आल्यानंतर ना त्यांच्या दर्शनानं तुझा उद्धार होईल, असं ब्रह्मदेव सांगू लागले.
इंद्रादी सुरा सुराते आहार द्यावया पुरते सामर्थ्यासे त्या मुनिते तेथे तुझी कथा कायसी.
अरे बाबा, अगस्ती ऋषीमध्ये एवढं सामर्थ्य आहे, इंद्रादिक देवांना अन्न देण्याची ताकद अगस्ती ऋषीमध्ये आहे आणि एवढा अगस्ती तपानं सामर्थ्यवान आहे, त्याच्यामुळं तुझा उद्धार करणं ही क्षुल्लक आहे, असं ब्रह्मदेव सांगतात.
तेची मी विधिवाक्य ऐकोन बिभी आहार करी अनुदीन हाय बहुत वर्षगण भोजन करिता पै गेला.
आणि तोच माणूस विमानामधून उतरून अगस्त्य ऋषींना सांगतोय की महाराज, याच्यामुळं ब्रह्मदेवाच्या वाक्यावरून मी माझाच आहार करतोय, माझ्याच प्रेताचं भक्षण मी रोज करतोय, अनेक वर्ष गेली मी रोज येतोय आणि माझंच प्रेत भक्षण करून माझ्या पोटाची तृप्ती करून पुन्हा विमानात बसून जातो. असे कथा ते पुरुष विमानामधला अगस्त्य ऋषीला सांगतात.
भक्षिता शरीर नाही सरले, माझे मन तृप्ती पावले, या कष्टापासून उद्धारले, मुनी सत्तमा पाहिजे त्वा.
आणि तो पुरुष सांगू लागला, महाराज एवढं शरीराचं भक्षण केलं तरी सुद्धा माझं शरीर कधी सरलं नाही आणि माझं पोट सुद्धा म्हणजे तृप्ती होईपर्यंत खात होतो तरी सुद्धा शरीर संपलं नाहीये. आणि हे जे काही कष्ट होतंय स्वतःच शरीर खायचं, ह्या कष्टापासून आम्हाला मुक्ती करा, मुक्ती द्या, असं अगस्त्य ऋषीला तो पुरुष बोलू लागला.
कुंभयोनी तुझ वाचून उद्धरिता नसे अन्न कोणी, ब्रह्म ऋषी प्रसाद करावया लागुनी, योग्य आहे श्री ऋषी वया.
त्या पुरुषानं सांगितलं, अगस्त्य ऋषी तुमच्याशिवाय आम्हाला कोणीच उद्धारून जाऊ शकणार नाहीये, कारण ब्रह्मदेवाचं वाक्य आहे, ब्रह्मदेवाचा प्रसाद आहे, त्यांच्या प्रसादानं तुम्हीच उद्धार करण्यासाठी श्रेष्ठ आहेत असं सांगतात.
तृषाकांताशी क्षीरसागर दरिद्रियासी जैसा कुबेर, भेटताचे कष्ट समग्र नाश पावती क्षण मात्रे.
अरे बाबा, तृषांत ज्याला तहान लागले त्याला जर पाणी भेटलं तर त्याला आनंद वाटतो. दरिद्र्याला जर कुबेर भेटला, कारण कुबेर संपत्तीचा मालक आहे, दरिद्र्याला जर कुबेर मिळाला तर त्याला आनंद वाटतो. तसं आता मला मुक्तीची गरज आहे आणि तुम्ही मला भेटलात असं तो पुरुष बोलू लागला.
मुनी दया उपजली तदुदारार्थ वस्त्र भरणे घेतली, राजऋषीची सर्व काया नासली, एक राहिली दिव्य शरीरी.
आणि अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर त्याची कथा ऐकली आणि मला दुःख झालं. अगस्त्य ऋषी सांगतायत, त्या माणसाची व्यथा ऐकली, मला दुःख झाली, मग दया निर्माण झाली आणि दया निर्माण झाल्यानंतर ना त्याच्या उद्धारासाठी वस्त्र भरणे सगळी राजऋषी जी लागतं ती सगळे त्याच्या उद्धारासाठी मी घेतलं असं सांगतात.
तृप्त झालो म्हणून नमस्कार करो राजनंदन, विमाना माझी वैसोन ब्रह्मलोका प्रती गेला.
आणि मी माझ्या तपाच्या सामर्थ्यानं तो तृप्त झाला, त्याचा उद्धार झाला, तो नमस्कार केला आणि विमानामध्ये बसला आणि ब्रह्मलोकाला निघून गेला.
स्वास्तव राजा अन्नदान भूतळी करावे अनुदीन, अन्न करत्या अन्नदान करत्या तयान कायदानेन केली.
याच्यासाठी ही कथा सांगण्याचं काय कारण आहे याच्यासाठी सांगितली. अन्नदान भूतळी करावे रोज. अन्नदानाला खूप श्रेष्ठ आहे. तुम्ही जर इथं अन्नदान नाही केलं तर मग ही कथा ऐकलेलीच आहे तुम्ही सर्वांनी. त्याच्यामुळं अन्नदान करावं लागतं. रामाला कथा सांगण्याचंच कारण आहे, हे प्रत्यक्ष पाहिलंय अगस्ती ऋषीनं, म्हणून अन्नदान करावं. अन्नदाना व्यतिरिक्त कुठलंच दान श्रेष्ठ नाही. अन्ना समान नसे दान, व्रत नसे एकादशी समान. अन्नासारखं दान जगामध्ये श्रेष्ठ नाही असं सांगतात.
सर्व दानाचे पुण्य घडत तस्मात अन्नदान निश्चित रामा करीत जाये सत्य. तू जगन्नाथ विश्वात्मा.
अगस्ती ऋषी सांगतायत, रामा सगळ्या दानाचं पुण्य घडतं, त्याच्यामध्ये श्रेष्ठ अन्नदान आहे आणि अन्नदान तुम्ही सुद्धा करावं. कोणी? रामानं, जो विश्वाचा विश्वकर्ता आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे, त्यानं सुद्धा अन्नदान करावं असं अगस्त्य ऋषी बोलतात.
तुझ प्रती काय सांगावे व्रती सुतक झाल्या स्वभावे, त्या माझी अन्न आमान्य द्यावे दोष नसे तयासी.
आणि काय सांगावं रामा, त्या ठिकाणी असणारं अन्न रोज अर्पण करावं. अन्न कच्चं दिलं, काय काय खाणार, काय काय व्रत नियम असतात की शिजलेलं अन्न खात नाहीत, मग त्याला वेगळं द्यायचं असतं, त्याचं पीठ वगैरे द्यायचं, त्यांची ती करून खातायत, पण दान करावं असं सांगतात.
आयसे अगस्त्य वाक्य कोण राम नित्य करी अन्नदान, तस्मात अन्नदाना समान नाही दुसरे दान पै.
अगस्ती ऋषीचं बोलणं ऐकलं आणि रामानं अन्नदान करायला सुरुवात केली. तशा पद्धतीनं अन्नदानासारखं श्रेष्ठ दुसरं दान नाही असं सांगतात.
धर्मे होई अर्थ प्राप्त, धर्मे काम जाई वाढत, सर्व पुरुषार्थ धर्म सत्य गरुडा जाणणीचे.
धर्मानं पैसा प्राप्त होतो, धर्मानं आपली कामना पूर्ण होते, सगळ्या पुरुषार्थामध्ये धर्म श्रेष्ठ आहे अशा पद्धतीने भगवंत गरुडाला सांगतात.
धर्मा समान नाही पुरुषार्थ, जो नर धर्म वीर विवर्जित, पुत्र अथवा स्वतःच त्याग सत्य त्याचा किजे.
धर्मासारखा पुरुषार्थ नाही. एखादाचा मुलगा जर धर्माच्या विरोधातला असेल तर त्या मुलाचा त्याग बापानं करावा, नाहीतर त्या मुलानं जी करल ती बापाला भोगावं लागतंय. त्याच्यामुळं मुलगा जर वाईट मार्गानं वागणारा निघावा तर त्याचा त्याग करावा, त्याला सोडून द्यावं, नाहीतर मुलगा जे जे करील ते ती बापाला भोगावं लागतं असं सांगतात.
या प्रकारे भगवंत गरुडाशी निरोपित, सुत सनकादिक ऋषी समस्त कथी समस्त माधव पै.
याच्यासाठी भगवान परमात्मा सांगतायत गरुडाला अन्नदानाचं महत्व या अध्यायामध्ये सांगितलं. अन्नदान किती करणं गरजेचं आहे आणि अन्नदान नाही केलं तर काय होतं, ही संपूर्ण कथा भगवंत गरुडाला सांगतात.
इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे अन्नदान महिमा वर्णन नाम नाम दशमध्याय गुणः. श्रीकृष्णार्पणमस्तु.